हॅलो, हाय, नमस्कार, राम राम मंडळी. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आमची सकाळ कशी होते बघा. आमचं बाळ उठले, हसत उठतो एकदम. आणि आज दोन तीन दिवसातून ऊन पडलं होतं बाहेर, म्हणजे पाऊस भरपूर चालू होता, त्यामुळं पाऊस संपून ऊन पडलेलं. ते हे काही ब्लँकेट वगैरे सगळे बेडवरच्या उशा वगैरे थोड्याशा उन्हात टाकावं म्हणलं, कारण पोरं घरात असली म्हणजे थोडासा वास वगैरे येतो, दमकरल्यासारखं होतं. त्यामुळं तरी तर नंतर माझ्या मुलांच्या आंघोळे वगैरे मी पहिल्यांदा मुलांनाच आंघोळ्या घालून म्हणजे आंघोळ करून घेत घालून घेते, कारण नंतर मग माझ्या आपली कामं उरक उरकायला बरी पडतात पुढची कामं उरकायला, त्यामुळं पहिल्यांदा त्यांनाच आंघोळ घालून घेते. तर आज आमच्या घरात कबूतर शिरलेलं, म्हणजे कबुतरं येत आहेत ना, खिडकी आमच्या एक्झॉस्ट फॅनच्या तिथला तो स्पेस रिकामा आहे ना, त्यामुळं तिथून घरात कबुतरं येते ती. आणि बघा सकाळचं वातावरण किती छान आहे आणि इतकं फ्रेश आणि इतकं भारी आणि इतकं प्रसन्न वाटतं ना सकाळ सकाळचं. तर ती झाडं, नंतर मस्त ऊन पडलं होतं वगैरे, इतकं भारी वाटत होतं ना. आणि चिमण्यांचाही आवाज पण मस्त येत होता. तर स्वयंपाक केला, चपाती भाजी, चपाती बनवली, वांग्याची भाजी, कारण चपात्या बनवावं लागते त्या पोराला डब्याला द्यायसाठी. आणि इथं पोराला झोपवलं होतं, तर तो उठून खेळत होता मस्तपैकी. माझं काम हे आवरलं थोडंसं आणि आवरून झाल्यानंतर तो मस्त खेळत होता. चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.